आईने बनवली बघा आपली वाटाण्याची आणि बटाट्याची मिक्स भाजी. भलेही तुम्हाला ही भाजी पिवळी वाटत असेल, पण चवीला छान आणि झटपट होणारी ही भाजी. पूर्ण व्हिडिओ नक्की जर तुम्ही बघितला ना, तुम्ही पण अशी घरच्या घरी लवकरात लवकर कमी वेळेमध्ये भाजी बनवशान. नमस्कार सर्वांना. आज आई करणार आहे आपले भलेही वाटाणे थोडेसे सुकेले असले तरी काय नाही. आजी आईंना म्हणलो चव येते वाटाणे टाकले आणि वाटाणे मिक्स आपली बटाट्याची भाजी होणार आहे. आणि बटाटे चिरायचं पण काम चालू होतं आणि भरपूर असे 3-4 बटाटे चांगले चिरून घेतले होते, कारण की जास्त बटाटे टाकले भाजीचा आरक उतरतो आणि चवीला येते भाजी. बघा परातीच्या चपात्या झाल्या होत्या, म्हणजे परातीमध्येच ते टाकले होते, पण आईला म्हणलो दुसऱ्या वेगळ्या प्लेटमध्ये घ्या. आणि चपात्या झाल्यानंतर आपली चूल मोकळीच होती ना, मग त्याच्यामध्ये आईने लगेचच पाणी ओतलं, कारण की बटाट्याला घाण असते आणि आपले तोपर्यंत वाटाणे पण ताजे होत असतात. आणि चुलीवरती लगेच कढई ठेवून त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं होतं आणि तेल टाकून घ्यायचं 2.5-3 वागळ्या, कारण की ही भाजी आपली 4-5 माणसापुरती पोटभर झाली पाहिजे नासा हेतू असतो. आणि जोरदार चालू होता. आईंना म्हणलो काही विषय नाही, आरामात होते सर्व काही. आणि त्याच्यानंतर तेल टाकल्यानंतर आपल्याला काहीच नाही टाकायचं आणि बटाटे स्वच्छ धुवून घेतले का वाटाणे व बटाटे, मग ते कढईमध्ये व्यवस्थित टाका, कारण की तेलापासून सावकाश राहा, कारण की पाण्याचं आणि तेलाचं मिश्रण झालं ना आपल्याला तेलसुद्धा बाहेर उडू शकतं. आणि बघू शकतात अशा प्रकारे टाकायचं आहे कढईमध्ये आणि थोडीशी घाण पण निघलेली आहे या ठिकाणी. आणि आईंना म्हणलो काही विषय नाही, आरामात चालू द्या. व्यवस्थित तेलामध्ये घेतलेले आहे टाकून आणि ना वाटाणे व बटाटे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे आता पळीना ते परतून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये ना लगेचच थोडंसं मीठ टाकून आपल्याला ना शिजत टाकायचे, पाणी टाकून शिजत ठेवायचे, वाफ दाबली म्हणजे ना लवकरात लवकर आपले शिजून होतात बटाटे. आणि बटाटे असे कवर नाही होणार, म्हणजे अर्धा तास ठेवले तरी तुम्ही चुलीवरती तरी होऊ शकत नाही, त्याच्यामुळे वाफ दाबले ना झटपट होत्या. आणि पाणी टाकले बघा आणि लगेचच प्लेट ठेवून झाकण दाबायचं आणि मीठ टाकलं आहे ना, आणि मीठ टाकून झाल्यानंतर सर्व मिक्स करून घ्या एकदा, कारण की सर्व ठिकाणी मीठ टाकलं ना झटपट आपली बटाटे शिजतात मिठामुळे. आणि वाफ दाबायची आहे आणि वाफ दाबल्यानंतर आपण लगेचच एक दुसऱ्या ठिकाणी हा मसाल्याची तयारी करतो, म्हणजे भाजीसाठी आपल्या वाटाणे व बटाट्यांसाठी एका ठिकाणी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी अर्धा चमचा हळद घेतली ती आणि थोडेसे शेंगदाणे टाकले होते आजींनी पिशवीमधून काढून. काही विषय नाही म्हणलो आरामात चालू द्या भाजी. आणि त्याच्यानंतर थोडंसं लगेचच आता नाही या इळ्याने ना दिवसभर घराची साफसफाई केली ना, त्याच्यामुळे तो एवढा खास चालतच नव्हता. आज आई थोड्या परेशानच झाल्या होत्या खोबरं कापायला, कारण की चिरतच नव्हतं रपारप, म्हणजे असं झटपट आपलं खोबरं चिरत नव्हतं. आणि भाजीला खोबरं टाकले ना एकदम अशी वेगळी प्रकारची चव येते, कारण की खायला पण उपलब्ध साहित्यामध्ये आज म्हणजे आईंचं एकच म्हणणं असं, उपलब्ध साहित्यामध्ये आपण आहे ना भाजी एकदम चांगली बनवायची, पूर्ण कस काढायचा, कारण की खायला पण छान लागते. आणि हे सर्व टाकल्यानंतर खोबरं, शेंगदाणे आणि थोडीशी हळद आणि मिरच्या टाकलेल्या आहे लाल आपल्या, ते ते हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे सॉरी.
आणि थोड्याशा जास्त चिकट होत्या म्हणून दोन मिरच्या मिरच्या काढल्या आणि मसाला दळून आणला. आणि इकडे दुसऱ्या साईडला आपलं पाणी सर्व आटून गेलं होतं. वाफ काढली, वाफ दाबेल होती ती. आणि त्याच्यानंतर बघत होत्या आई, म्हणजे बघतात ना आता अंदाजे शिजले आहे का नाही, मग ते पळीनंच बघत होत्या, कारण की हात एवढ्या गरम याच्यामध्ये कोणी पण घालू शकत नाही. आणि लगेचच आईंनी त्याच्यामध्ये हे करायला टाकायला सुरुवात केली. मसाला ताजा ताजा आणला होता, शेंगदाणे त्याच्यामध्ये, हिरव्या मिरच्या आपण म्हणू शकतो आणि हळद थोडीशी, खोबरे सर्व टाकलं ना चव येते. आणि पाणी टाकून हे मिश्रण मिक्स केलं ना मिक्सरमध्ये, थोडंसं मसाला पण ताजा ताजा वल्ला होतो आणि झटपट वाटून निघतो अशा पद्धतीने. आणि आता जवळजवळ आता ही गरम करून द्यायची आपल्याला भाजी. गरम झाल्यानंतर 5 ते 10 मिनटं ठेवायची आणि गरम झाली ना चव येते भाजीला, खूप छान लागते आणि आरक उतरतो भाजीचा असंच म्हणायला लागेल. आणि फायनली आपली 5 ते 10 मिनटानंतर भाजी एकदम अशी छान उकळून दिलेली आहे. चुलीवरची ही भाजी आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. तुम्ही जर बनवलं असेल ते सांगा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.